नमस्कार, मी देवा राखुंडे. Malegaon सहकारी साखर कारखान्याची मतमोजणी आज सुरू आहे आणि सकाळी 9 वाजल्यापासून ही मतमोजणी सुरू आहे. संध्याकाळच्या जवळपास आता 8 वाजलेले आहेत, 11 तास झालेत, अद्याप देखील पहिली फेरी पूर्ण झाली नाही. सकाळी 9 वाजल्यापासून मतमोजणीला सुरुवात झाली. ब गट सुरुवातीला मोजला गेला. राज्याचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar या ब गटामधून 91 मताधिक्याने विजयी झाले. तेव्हापासून पुढे अ वर्गाच्या मतमोजण्या ज्या आहेत ते सुरू आहेत. पहिली फेरी साधारणपणे निवडणूक निर्णय अधिकाऱ्याने सांगितल्याप्रमाणे 9:30 ते 10च्या सुमारास संपेल आणि त्यानंतर दुसरी फेरी सुरू होईल. या मधल्या काळामध्ये जर आपण बघितलं तर उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या नेतृत्वाखालील श्री निळकंठेश्वर पॅनल हे आघाडीवरती असल्यास दिसतंय. काही ठिकाणी तावरे गटाला देखील आघाडी मिळते. मात्र एकंदरीत जर आपण बघितलं तर स्पष्टपणे निकाल जे आहे ते अद्याप जाहीर झालेले नाही. हे रिपोर्टिंग मी सकाळपासून करत असताना मला एक गृहस्थ भेटले. या गृहस्थांचा पेहराव तुम्ही बघितलं तर तुम्हाला असं वाटेल की मी जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्यात आहे की मतमोजणीला आहे की माऊलींच्या पालखी सोहळ्यात आहे. रुबाबदार टोपी, तीनगुंडे शर्ट आणि गळ्यात माळा, गळ्यात उपरणं अशी परिस्थिती बघितली तर असं वाटेल की पंढरीचा हा वारकरी आहे. मात्र हा पंढरीचा वारकरी नाही तर लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी जवळपास 1992 पासून लढणारा हा धारकरी असं म्हणावं लागेल. या गृहस्थांचं <clears throat> नाव आहे, तुमचं नाव काय बाबा?
शिवाजी जयसिंग कोकरे.
शिवाजी जयसिंग कोकरे आणि हे सध्या Malegaon सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीतील अपक्ष उमेदवार आहेत. आता मला एक सांगा, कधीपासून निवडणुका लढायला सुरू केल्या?
1992 पासून सुरू केले.
हम्म
ते आज तागात 2025 अखेर सगळ्या निवडणुका, ग्रामपंचायत, त्या पंचायत समिती, ZP, त्या आमदारकी आणि खासदारकी हे सर्व टर्न पूर्ण केलेले.
हम्म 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 Non break A to Z, कुठंच थांबलं नाही.
हो. हो, A to Z. हा, कुठंच नॉन स्टॉप नाही,
हा बरं, लढाई अजून संपलेली नाही, अजून लढायचं आहे.
संपलेलं नाही. हा, शेवटपर्यंत लढणारच आहे.
बरं, कशासाठी एवढा 8 तास म्हणजे 92 पासून 25 पर्यंत
आम्हाला हे काय आता, हा बस आतापर्यंत घडलं ना, आपल्याला कोणी विचार करायचा तर त्यांचा तर काय विचार करायचा आहे?
कोणी विचार करायला पाहिजे होता?
आता कोणी साहेब ज्यांनी ज्याच्याकडे राज्य सभा त्यांनी विचार करायला नको का गरीबाचा?
हम्म बरं.
हे तुम्हाला ट्रॅक्टरचं तुम्हाला म्हणते माझं 20,000 गेले प्रश्न, माझं डोकं खाल्लं ना.
काय घडलं होतं म्हणून तुम्ही निवडणुकीत उतरला? कशात गेले ते 20,000 तुमचे?
त्या कारखान्याच्या संचालकाकडून घेतलेलं मला Sharad Pawar जाऊन देण्यात ना माझं.
कोणी? मग काय घडलं होतं त्यावेळी? किती सालचा किस्सा आहे?
ऊस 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 वाहतूक योजनेचं ट्रॅक्टर घेतो म्हणून पैसे 20,000 घेतले माझ्याकडून आणि त्या एका संचालकाने.
कोणी? बरं, हा.
आणि ते मी ते कारखाना बंद झाल्या म्हणजे मला भेटेल पैसे कुठं त्या मुकाबाच्या घरी गेलो.
हम्म हम्म
मुकाबाच्या घरी आम्ही नवरा बायको गेलो, 8 दिवस राहिलो.
हम्म हम्म
त्याचा काय ते आम्हाला थापा लागू द्या, एका जीव मारून टाकेल.
हम्म
म्हणून म्हणलं बाबा आता काय करायचं, तर मला एक पांडुरंगाने बुद्धी दिली माऊलीने, काय ना आपलं पैसे निघाय पुरता फार्म भरायचा, पैसे मिळाले तर ठीक ठीक, नाही मिळालं तर काय व्हायचं असेल ते पण.
हम्म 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 हम्म. हा, मग मिळलं का गेलं होतं ती पण नेमकं काय झालं?
हा गेला. हा ना तुम्हाला, हा एक तर जिंकली की तुम्हाला सांगते का, म्हणजे आता हे फॉर्म भरला, तिथं 812चा सभा उमेदवार होतोय 1992 सालच्या काळात, Malegaon सरकारच्या संचालक पदा उमेदवारीसाठी.
92 पासून 25 पर्यंत लढताय, एक तरी जिंकली का नाही? हा हम्म. कशाला? बरं.
त्यात मी एक व्यक्ती राहिलो.
हम्म.
मला काय साहेब जाऊन दिलं, मी साहेब आपलं पाकिट केलं 20,000 माझं कोणी कोणी घेतले ती, आणि त्याच्यात त्या साहेबाच्या हातात आमच्या 15 गट बोलावला मुलाखतीला.
हम्म. हम्म. हम्म.
1:30 वाजता मी तिथं साहेबाच्या पुढे असं प्रश्न होतं, साहेब चालली होती तेव्हा तर संरक्षण मंत्री होते Sharad Pawar साहेब.
हम्म. हम्म. हम्म.
आणि आमच्या गटात भांडणं वाढली, ते भांडणं वाढले सगळेच फायदा काय केला, मी पाकिट काढून साहेबाच्या हातात दिलं.
हम्म. कशाचं पाकिट होतं?
मग ते पाकिट म्हणजे माझ्या काय तक्रार असेल ते निवेदन साहेब वाचायला लागलं, म्हणलं आपलं काम महत्वाचं ते झालंय, उद्या काय व्हायचं असेल ते होईल.
हा हा हा. हम्म. बरं.
सरळ आळंदी गाठली.
हम्म.
काय आळंदीत गेल्यानंतर 2-3 दिवसांनी पेपरात नाव माझंच बरं, मला बी काय कळाला, घड्याळचे नंबर टाकलं होतं एक नंबरला, election लागू झालं.
हम्म. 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 हम्म.
आता घरी आलो, घरी आल्यानंतर आमची मंडळी म्हणजे हाय अंगठे बहादूरच, तर म्हणले तुम्ही सकाळ सकाळ गाड्या आल्या कुठं आमच्या दारात धुमावडे गावात गाड्या आल्या की आज तुला Sharad Pawar साहेब कुठं नेतो काय हे म्हणाले आज तुला नेतो बिनविरोध करायसाठी.
हम्म. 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 बरं. हम्म.
तर आमची मंडळी मला बोलून घेतलं, म्हणजे जर म्हणजे तुम्ही पाठिंबा दिला तर तुमच्या संध्याकाळी मी डोक्यात पाटा टाकणार.
हा. हम्म. कोण बायको?
हो मंडळी म्हणली.
हम्म.
आता तुम्हाला पाठिंबा दिला तर म्हणलं मी मरायचो संध्याकाळी, मी बायकोला नवरा बायको जायची, अहो काय चालत नाही हा आहे ना.
<laughs> घरच्या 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 आदेशापुढे कोणाचं काय चालत नाही, खरंय. बर.
आणि बायको मी मेलो म्हणजे बायकोला मी भाजी चोरून बघायची बाहेर, ह्याला काय करायचंय हा.
बरोबर. हा, मग काय केलं?
मग मी म्हणलं बाबा मला गोळी घातली तर मी फार्म काढणार नाही.
नाही काढला.
हा नाहीच काढला.
पहिली निवडणूक लढला.
पहिली निवडणूक लढलो, त्या निवडणुकीत मला 1820 मतं मिळाली अपक्ष असून, कुणाच्या घरी गेलो नाही, निवडणूक कशा माहित नाही.
काय झालं त्या निवडणुकीत? अपक्ष असून. बरं. बघा, त्या दिवशीपासून हे कोकरे चर्चेत आलेत.
हो
त्या दिवसापासून सुरू झालेला हा प्रवास, कोणत्या कोणत्या निवडणुका लढलात तुम्ही?
हा. त्याच्यानंतर आमदारकी लढलो 2095ला, 95 आमदारकी लढलो.
हम्म. हम्म.
आता तरी आपला विचार करतील तरी काय नाही.
हम्म. बर, पुढे?
पुढे गेले की आले परत काँग्रेस पक्षात प्रवेश केला म्हणजे Sharad Pawar 2000 साली.
हम्म. हम्म.
मग काँग्रेस पक्षात सोनिया गांधीला भेटून आलेला माणूस आहे.
हम्म. बर, मग
आणि मग आता मग पंचायत समिती मला तिकीट मिळालं होतं 2004 साली.
काय म्हणल्या सोनिया गांधी? दिलत?
हो, सोनिया गांधी येस म्हणल्यावरती मिळलंच ना मला.
बर, मग?
इथं इथं अख्ख्या तालुक्यातल्या गाड्या 50,000 बाहेर नेल्या होत्या.
बर.
Baramati गेस्ट हाऊसला मला नेलं.
हम्म.
म्हणजे अजितदादा म्हणले तुम्हाला किती पेट्या पाहिजेत?
हम्म. हम्म.
म्हणलं मला तुमच्या पेट्यावर काय करायचंय, माझा मी ट्रॅक्टर घेतला, तुमच्या जमिनीचा माझा ट्रॅक्टर कुठे बंद फोडला?
हम्म. हम्म. विषय फक्त ट्रॅक्टरचा होता आणि ट्रॅक्टरने हे दसकाट इथपर्यंत आणलं.
हा ट्रॅक्टर दुसरं काय कारण नाही. हो हो, ते अजूनपर्यंत पुढे चालले.
बर.
आज निवडणुकीत चित्र आले ना, ट्रॅक्टरचं चिन्ह आले म्हणून ही निवडणूक मी विषय
<laughs> बर. 99 नंतर पुढे काय घडलं मग?
आणि 2000 नंतर काँग्रेसमध्ये गेलो.
2000 नंतर काँग्रेस पुढे? हम्म हम्म हम्म
मी वारी चालू केली, आळंदी पंढरपूर पायवारी सोनिया गांधीच्या नावाने चालू केली.
हम्म हम्म
तिसऱ्या वर्षात मला सोनिया गांधीची प्रत्यक्ष भेट झाली.
हम्म
म्हणजे मला काय हिंदी बोलता येत नाही, काय नाही, पण एक नागपूरचे एक लेडीज आलती पत्रकार बाय.
हम्म बर, हा. हम्म
मी काँग्रेस कमिटी पुढे जाऊन बसायचो 8-8 दिवस, म्हणजे 50,000 रुपये घेऊन गेलो तुम्ही सोनिया गांधीला भेटायची, मी येणारच नाही घरी.
हम्म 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 हम्म
योगायोगाने काय झालं, ते एक बाय आली, ते म्हणले कुठलं होतो मी, म्हणलं मी Baramati चं.
हम्म हम्म
आता ते आम्ही बी आली सोनिया गांधीला भेटायला. घटस्थापना असते ना आपली नवरात्रीचे, त्या दिवशी आम्हाला सोनिया गांधीने आमची भेट झाली.
हम्म हम्म हम्म
तर ती बाई होती पत्रकार.
हम्म
ते म्हणले आमचा हमारा बाय Baramati लोकसभा मतदारसंघाचा तिकीट मागताय.
हम्म हम्म
सोनिया गांधीने मी माझ्या कवा मी स्वप्नात बघितलं नसेल, त्यांनी मला कवा बघितलं नसेल.
हम्म
तर त्याला काय पांडुरंगाने बुद्धी दिली, येस म्हणले ना, येस म्हणले म्हणजे मिळले.
देऊन टाकलं तिकीट. हम्म हम्म
हे तर बरोबर आहे ना. माझी काय इच्छा होती जाऊन सोनिया गांधी पाया पड, पण ते काय कंपाऊंडच्या बाहेर आता सगळे ना मंत्री असला तरी ते मग एक गुरुबहीण म्हणले तिला एक लहान मुलं आहे, तर ते त्या सोनिया गांधी त्याचा हात धरून फोटो काढलेला आहे.
हम्म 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 हम्म
आणि म्हणलं मला नाही जर माझ्या भाषा तर धरलेलं हाताला, हे समाधान मानलं का नाही.
हम्म बर, पुढं काय झालं?
पुढे झालं की मग ते 4000 ते 2004ला मी फॉर्म भरला, साहेबाच्या विरोधात भरला.
कोणा विरोधात लढला?
हा भरला बघ.
बर,
तर ते माझा फॉर्म काढायसाठी अख्खी Baramati तालुका माझ्या बरोबर होता.
काढला का मग?
काढला ना, काढावा लागला ना.
काढला का?
हा काढला ना.
म्हणजे पहिली माघार घेतली काय मग तिथं?
हा माघार म्हणजे फसवलं. मी तुम्हाला साहेबापर्यंत नेतो, अजितदादा साहेब म्हणजे तुमचे पैसा मला एक गिनी नको.
हम्म हम्म मग फॉर्म काढला.
मी हा म्हणजे काढला, विड्रॉल काढायला लागला ना.
हम्म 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 बर, पुढची कुठली निवडणूक लढला?
मग त्याच्या आता मला आपला आपले तोटा झाला ना, लगेच 2009ला पुन्हा फॉर्म भरला.
हम्म कोणा विरोधात
त्यांच्याच विरोधात, कोणाच्या विरोधात लढलो ना, काय 1000-1200 पडते ते पडतील मग.
लढला का त्यावेळी? बर बर, हा 2009 नंतर
नंतर बी असं सतत चालूच राहिले.
पंचायती झेडपी सगळे लढले, पण अजून काय पडलं नाही हातात, जोळी मोकळीच.
हा झडपी सगळं चालू. हा पडलं नाही हातात, मोकळीच आहे.
आज जोळी भरल का? Malegaon लढताय पुन्हा.
नाही ना का भांडी एक मत पडायला एवढे हे रिंगण भरलं ते आपल्यामुळे भरले, हे माझ्यामुळे येत.
हम्म बर, आज Malegaon च्या निवडणुकीमध्ये काय आहे चिन्ह? काय विषय?
ट्रॅक्टर आहे ना चिन्ह.
ट्रॅक्टरने सुरू झालता आज बी ट्रॅक्टर.
हा हा मग ट्रॅक्टरच माझा दिले. माझं नाव चंद्रसूर्य तो राजराव कोणी केले, ट्रॅक्टरने केली.
बर
हे Malegaon कोणी म्हणेल का मी कोट्याधीश वाढतो, मी Sharad Pawar कारखाना बिरोध करून दिला नाही म्हणून.
बर, पण तुम्ही नाही करून दिला त्यावेळी उमेद निवडणूक लावली,
मी एक सामान्य व्यक्ती. हा नाही दिलं ना. हा पण ते चंद्रसूर्य तर माझं नाव आहे बरोबर आहे.
विषय फक्त ट्रॅक्टरचा होता.
हा
बर, आज काय तुम्हाला यश येईल काय? लोकांनी किती मतं दिलेत सकाळपासून काय कळलं का?
काय मला काहीच कळलं नाही आणि मी सकाळपर्यंत जाणार नाही तिकडे. काय फक्त रिजेक्ट मागून घेणार.
आपण ते मागाय तरी पाहिजे की आपल्याला मतं किती पडलेत.
मला एक मत मिळतं ना उद्या काय ते हा संघर्ष करणार मी, मरेपर्यंत करणार.
बरं, ही संघर्ष कशासाठी, म्हणजे आता एवढा संघर्ष पुढे कशासाठी का करायचा?
हे काय आता असं न्याय नाही ना गरीबाला.
बरं, म्हणून लोकशाही जिवंत ठेवायची म्हणून.
हा लोकशाही जीवन ठेवणार.
बरं,
राहुल गांधीवर मी आता
तुमच्या काळात आता माळा आहेत वगैरे पुढं काय पेहराव पांडुरंगासारखं, म्हणजे तुमचं वारकऱ्यासारखं आहे.
हो आहे ना, मी माळकरीच आहे मी.
आता कुठं जायचं पुढे मग?
आता आळंदीला जाणार आहे ना ते आता सोपा करायच्या पालखीबरोबर.
ओके,
25 वर्ष झालं मी वारी, 24 वर्ष वारी करतोय.
इथून पुढं पण लढायचं आहे, थांबायचं नाही.
हा इथून पुढे बी लढणार, थांबणार नाही. थांबणार का शेवटच्या श्वासाला थांबणार.
एका ट्रॅक्टरपासून सुरू झालेला हा प्रवास आज 2025 आहे, 1992ची ही गोष्ट आहे, हे कोकरे यांनी आपल्याला सांगितलेली आहे. आणि 92 पासून जर बघितलं तर जवळपास ते 10 वर्षांनी 25-35 वर्षाचा काळ लोटला, मात्र ट्रॅक्टरचा जो काय घोळ आहे तो त्यावेळेस मिटला असता तर कोकरे आज निवडणुकीत दिसले नसते असं म्हणावं लागेल. मात्र आतापर्यंत त्यांनी जो एक लोकशाहीच्या माध्यमातून हा लढा पुकारलेला आहे की प्रत्येक निवडणूक आपण लढायची आणि भले ती जिंकू अगर न जिंकू पण लोकशाही जिवंत ठेवायची. आणि खरं तर हे त्यांचं जे त्यांनी घेतलेलं आव्हान आहे ते खरंच कौतुकास्पद आहे असंच म्हणावं लागेल. बरे त्यामध्ये Baramati त्यांना साथ देतील अगर न देतील पण ते लढण्याचं धैर्य त्यांच्यामध्ये आहे आणि ते लढाई लढतात. बस इथंच थांबू.